श्री स्वामी समर्थ. मी आहे पंकज आणि आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Pankaj Dharne Vlogs. तर मंडळी, अवघ्या काही दिवसांवर जे आहेत आपला मार्गशीर्ष महिना चालू होतोय. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे करतो ते महिला जे करतात ते मार्गशीर्ष गुरुवार जे आहेत ते सेलिब्रेट करतात. प्रत्येक गुरुवारी जे आहे ते देवीची मांडणी वगैरे करतात. तर शेवटच्या गुरुवारी किंवा मधल्या गुरुवारी जे ते कुमारिकांना देण्यासाठी आपण रिटर्न गिफ्टच्या शोधात असतो की त्यांना आपण काय असं रिटर्न गिफ्ट देऊ. तर आज आपण आलो आहे आपण आज आलो आहे हेमाली ताईंजवळ. हेमाली ताईंजवळ जे आहे ते खूप छान छान अशा वस्तू आहेत ज्या तुम्ही गिफ्ट करू शकता तुमच्या ज्या नवकुमारिका आहेत किंवा अन्य वेळीसुद्धा तुम्ही एकमेकांना कोणाला जे ते गिफ्ट्स वगैरे करू शकता. तर आज आपण जाऊया हेमाली ताईंकडे, बघू आणि एकदम बजेट फ्रेंडली अशा ज्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला बघायला भेटतील, त्यांच्याकडून नक्कीच खरेदी करा. ऑनलाईनसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. जर तुम्ही वसई विरारमध्ये राहत असाल तर शॉपलासुद्धा व्हिजिट करून खरेदी करू शकता. तर चला आपण जाऊ हेमाली ताईंजवळ, बघू कुठल्या कुठल्या वस्तू आहेत ज्या तुम्ही एखाद्याला भेट म्हणून देऊ शकता किंवा स्वतःसाठी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता.
माझं नाव Hemali Patil, मी वसईला राहते. माझ्याकडे आता आता मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे, तर माझ्याकडे असे पर्स आहेत. हे दोन चेन आहे त्याला आणि हे वॉशेबल आहे आणि ह्याच्यामध्ये खूप सारं डिझाईन आहे आणि ह्याची किंमत फक्त ना फक्त पन्नास रुपये आहे. तुम्ही हे रिटर्न गिफ्ट देण्यासाठी यूज करू शकता. परत लग्न लग्न असेल तर त्यांना पण तुम्ही आता ब्लाऊज पीस वगैरे कोण देत नाही, तर तुम्ही हे ऑप्शन चूज करू शकतात. हे रिटर्न गिफ्ट म्हणून सुवासिनींना देऊ शकतात.
आणि प्राइस काय असणार आहे ताई यांची?
फक्त ना फक्त पन्नास रुपये आहे.
अच्छा, म्हणजे बजेट फ्रेंडली आहे.
हां, बजेट फ्रेंडली आहे.
आणि याच्यामध्ये कलर सुद्धा मिळून जातील ना?
कलर भरपूर आहेत माझ्याकडे.
ओके.
परत ही आहे नथ पर्स.
हां,
ही नथ पर्स, ही नथ याच्यावर चिटकून बनवलेली आहे.
खूप सुंदर.
हे पण तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकतात. परत हे कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि त्याच्यावरती अशी लेस लावलेली आहे, म्हणजे बॉर्डर लावलेली आहे. त्यात माझ्याकडे हे कलर आहेत. ह्याच्यात पण कॉम्बिनेशनमध्ये खूप सारे कलर आहेत.
म्हणजे कलर्स बरोबर. आणि खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत.
फक्त ह्याच्यामध्ये थोडी नथ थोडी डिफरंट डिफरंटमध्ये येणार आहे. हे बघ, हां, प्रत्येकमध्ये वेगवेगळी असणार डिझाईन.
म्हणजे प्रत्येकवर वेगवेगळी मिळेल. ओके, खूप सुंदर. म्हणजे कलर्स आपल्याकडे भन्नाट कलर्स आहेत.
हो, भन्नाट कलर आहेत आणि परत रिटर्न गिफ्ट देण्यासाठी मस्त आहे.
आणि बरोबर, खूप सुंदर. काय प्राइस असणार आहे यांची?
ह्याची शंभर रुपये प्राईज आहे.
ओके, खूप सुंदर. आणि जर हे होलसेलमध्ये कोणाला पाहिजे असेल तर मिळतील?
हो, मिळतील.
ओके.
परत हे कॉईन पाऊच आहेत.
हे सुद्धा खूप सुंदर आहे लहान मुलींना देण्यासाठी.
हां, परत आता एक नवीन ह्याचा यूज आहे. आपण अयर पॉकेट भरतो बघा, अयर पॉकेट हे प्ला कागदापासून असते.
बरोबर.
तर तुम्ही ह्याच्यामध्ये नाव लिहायचं, आपलं कागदामध्ये नाव लिहून ह्याच्यात टाकायचं आणि जो काय अयर असेल तो ह्याच्यात टाकायचा आणि अयर पॉकेट म्हणून तुम्ही यूज करू शकता.
बरोबर. म्हणजे खूप सुंदर संकल्पना आहे. एक वेगळं असं युनिक असं काहीतरी.
हां, आणि ह्याच्यामध्ये पण माझ्याकडे कलर आहेत खूप सारे.
सुंदर. म्हणजे कलर्स आपल्याकडे भरपूर मिळून जातील आपल्याला.
हां,
सुंदर सुंदर कलर्स यांची.
ह्याची प्राइस आहे पन्नास रुपये.
ओके, सुंदर.
परत हे एक आहे, हे तुम्ही लग्नामध्ये,
आता लग्नांचा सुद्धा सीझन येतोय.
लग्नाचा सीझन येतोय आणि तुम्हाला जर समज आता कोणाला असं काय द्यायचं आहे तर तुम्ही ही पर्स देऊ शकता.
ओके.
ह्याच्यामध्ये एक पाणी, छत्री आरामात राहू शकते आणि ही कॅरी करायला मस्त आहे.
बरोबर.
ह्याच्यात पण माझ्याकडे कलर आहे.
ह्याच्यामध्ये पण कलर मिळतील. ओके. सुंदर सुंदर कलर्स आहेत. आणि यांची प्राइस यांची प्राइस काय असणार आहे?
ह्याची अडीचशे रुपये प्राइस आहे.
ओके. खूप सुंदर. आणि याच्यामध्ये किती कलर्स तरी असतील? सहा?
ह्याच्यामध्ये सात आठ कलर आहेत.
ओके, म्हणजे कलर्सचे तुम्हाला ऑप्शन्स मिळून जातील.
हां, कलर ऑप्शन खूप आहे.
बरोबर.
परत ही पण एक आहे
ही सुद्धा कलर खूप छान दिसतोय. Pink colour.
आणि ह्याला अशी डायमंडची म्हणजे मोत्यांची लेस लावली आहे.
खूप सुंदर.
आणि एक इथे एक ड्रॉवर आहे असा छोटासा आणि एक इथे आहे.
ओके. खूप सुंदर.
ह्याच्यात पण कलर आहेत.
हां.
हे पण शंभर रुपये आहे.
ओके, म्हणजे बजेट फ्रेंडली आहेत.
हां,
खूप छान छान कलर्स आहेत. सुंदर. म्हणजे आपण ह्या आपण नव मार्गशीर्ष महिन्यामध्ये रिटर्न गिफ्ट द्या द्यायला खूप सुंदर आहे आणि कलर सुद्धा खूप छान छान दिसत आहेत.
हो. हे बघा, ही पण एक मस्त आहे. ह्याच्यावर अशी पेंटिंग केलेली आहे, ते असे पोपट केले, पोपट आहे त्याच्यावर.
सुंदर.
आणि ह्याच्यात असे दोन चेन आहेत.
ओके. सुंदर. आणि अडकवायला सुद्धा हे आहे.
हां, स्लिम बॅग म्हणून हे यूज करू शकतो.
खूप सुंदर.
ह्याच्यामध्ये पण फक्त ही डिझाईन एकच असणार आहे, फक्त ह्याचे कलर वेगळे असणार आहेत.
ओके.
ह्याच्यात पण कलर ऑप्शन खूप आहेत.
सुंदर. आणि यांची प्राइस काय असणार याची?
ह्याची प्राइस आहे दोनशे रुपये.
ओके, म्हणजे प्रत्येक वस्तू इथे बजेट फ्रेंडली आहे.
हां,
नॉमिनल आपण खरेदी जसं आपण करतो तशाप्रमाणे.
आणि आता लग्न लग्न आहे म्हणजे कोणाचं अजून ल नवीन लग्न होणार असेल तर त्यांना ही ओटी बॅग आहे.
हां. ओके, सुंदर.
ह्याच्यामध्ये ओटी म्हणजे नारळ, आपण जे लग्न झाले नवरदेवीला जी ओटी भरतात ती ह्याच्यामध्ये भरायची आणि तिला द्यायची, म्हणजे ती ही अशी घेऊन जाऊ शकते.
हां. बरोबर. सुंदर. याचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे.
हां,
आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर मिळतील काय?
हो, कलर मिळतील.
ओके, आणि खूप छान छान कलर्स आहेत.
हां,
युनिक कलर्स आणि खूप सुंदर सुंदर कलर्स. खूप सुंदर. काय रेंज असेल यांची?
हे अडीचशे रुपये आहे.
ओके, हे आपल्याला ऑनलाईन जर पाहिजे तर ऑनलाईन सुद्धा मिळतील काय?
हो, मिळतील.
ओके.
आणि बॅग आहे,
हं.
ह्याची प्राइस पण शंभर रुपये आहे. ह्याच्यात पण दोन ड्रॉवर आहेत. हे कसं, ह्याच्यात पण पाण्याची बॉटल आरामात राहील. तुम्ही मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी मस्त आहे.
सुंदर.
परत लग्न सराईमध्ये तुम्ही रिटर्न गिफ्टमध्ये देऊ शकतात. हे पण शंभर रुपये आहे.
बरोबर. ओके.
ह्याच्यात पण माझ्याकडे कलर भरपूर आहे.
सुंदर.
सहा कलर आहे त्याच्यामध्ये मला माझ्याकडे.
म्हणजे पैठणी साडीवर वेअर करायला सुद्धा खूप सुंदर आहेत.
हां,
खूप सुंदर. अजून याच्यात मध्ये कलर असतील ना तुमच्याकडे?
हो, हे एवढे सहाच कलर आहेत त्याच्यात.
ओके.
ही बनारसी पर्स आहे.
हां. खूप सुंदर.
हे बघा, ह्याच्यात पण माझ्याकडे कलर ऑप्शन आहे.
खूप सुंदर. आणि याला खाली लावलेलं सुद्धा आहे ना हे साईडला?
हा, ते दोरे लावलेत त्याला.
ओके.
आणि हे पण तुम्ही लग्नामध्ये रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता.
बरोबर.
ह्याची प्राइस आहे दोनशे वीस रुपये.
ओके.
ह्याच्यामध्ये तीन साईज येतात.
हां.
ह्याच्यापेक्षा एक छोटी आहे ना ती दीडशे वाली आहे.
ओके.
ह्याच्यापेक्षा मोठी आहे ती तीनशे वाली आहे.
ओके. आणि कलर्स मेन जे आहे ते कलर्स खूप छान दिसत आहेत.
हा, कलर माझ्याकडे खूप चांगले चांगले आहेत.
खूप छान छान कलर्स दिसत आहेत. आणि कोणी जर एक वस्तू जरी मागवली तरी एक वस्तू सुद्धा मिळेल काय?
हो, मिळेल मिळेल.
ओके. आणि जर कोणाला हां.
जवळपास वसई एरियामध्ये असेल ना तर मी स्वतः जाऊन देईल. जर लांब असेल तर कुरिअर मार्फत मिळून जाईल.
ओके. आणि जर वसई विरारमध्ये कोण राहत असेल तर व्हिजिट सुद्धा करू शकता तिकडे शॉपला वगैरे.
हां, व्हिजिट करू शका शॉपला.
ओके.
शॉप पारनाक्यालाच आहे.
हां.
जानकी थिएटरच्या समोरची गल्ली, मार्केटमधली गल्ली आहे ही.
ओके.
तिकडे पहिलंच दुकान आहे श्री समर्थ कृपा साहित्य.
ओके.
तर तुम्ही व्हॉट्सअपवर पण फोन करून पण तुम्ही या, असं काही नाही, कारण आम्ही एक्झिबिशन करतो, त्यामुळे आम्ही एक्झिबिशनमध्ये जास्त असतो, इकडे पण असतो.
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही फोन करून आला तरी चालेल.
आणि आता अपकमिंग आता एक्झिबिशन वसईला आहे पारनाक्याला.
हां, आता वसईला पारनाक्याला एक्झिबिशन आहे सुकृती हॉलला, बारा तेरा चौदा पंधरा सोळा. तर तुम्ही हां तिकडे सगळ्या गोष्टी असणार आहेत, तर तिकडे नक्की व्हिजिट करा.
तिथे सुद्धा आपण व्हिजिट करू शकतो. बरोबर. बरोबर.
मधली ती छोटी साईज आहे.
ओके. खूप सुंदर. वर करून दाखवते कशी?
हां, ती पण सेम अशीच आहे.
ओके. सुंदर.
ह्याच्यात पण कलर आहे.
खूप सुंदर कलर. छान.
हे बघा, ही पण बनारसी आहे. ही जम्बो साईज आहे. ही तीनशे रुपये आहे.
ओके.
त्याच्यात पण कलर आहे.
तरी आपण याच्यामध्ये किती सामान आपण हे करू शकतो, हँडल करू शकतो?
हो, राहू शकतो, भरपूर सामान राहतं.
ओके. काय साईज काय याची?
ही तीनशे रुपये आहे.
ओके. आणि याच्यामध्ये सुद्धा कलर्स अवेलेबल आहेत.
हां, आणि माझी फेवरेट माझी फेवरेट पर्स.
खूप सुंदर दिसते. मल्टी कलर आहेत त्याच्यामध्ये.
हा, ही लेस पासून बनवलेली आहे.
आणि ही पूर्ण हँडमेड आहे ना, तुम्ही बनवली आहे?
हा, हँडमेड आहे. हो.
खूप सुंदर.
ह्याच्यामध्ये हा असा मोठा ड्रॉवर आहे आणि एक इथे छोटा ड्रॉवर आहे.
ओके. पैसे वगैरे ठेवायला.
हां, आणि ही खूप वजन पण कॅरी शकते, अजिबात काही होणार नाही.
सुंदर. आणि लटकन वगैरे त्याला खूप छान छान लावलेले आहे.
हां, हे लटकन लावलेली आहे तिकडे.
खूप सुंदर. इथे सुद्धा मिरर वर्क वाला आहे. खूप छान. आणि कलर खूप छान दिसतोय.
हे लेसपासून बनवलेले आहे.
ओके. अच्छा, मी पूर्ण लेस पासून बनवलेली आहे.
हां, ह्याच्यामध्ये आता छोटी पण पर्स येणार आहे.
ओके. खूप सुंदर.
हा, म्हणजे आपण छोटी बोलतो ना हँड पर्स, हातात पकडून ती पण येईल.
बरोबर. खूप छान दिसते. म्हणजे एक कुठलीही साडीवर वेअर करू आपण शकतो आपण कुठे बाहेर जायचं वगैरे.
हां,
खूप सुंदर दिसते.
ह्याची किंमत आहे पाचशे रुपये.
ओके. सुंदर, सुंदर. खूप छान. ही सुद्धा ऑनलाईन आपल्याला जर हवी तर मिळून जाईल.
हो, मिळून जाईल.
बरोबर.
परत आता हे रा- आता हे मार्गशीर्ष येतोय, तर आपण देवींच्या पुढे हे अशी वेगवेगळ्या डिझाईनचे रांगोळी आहेत, साचे एम डी एफ वाले.
बरोबर. एम डी एफ वाले. फक्त आपल्याला याच्यामध्ये कलर्स भरायचे आहेत.
हां, कलर भरून असं असं पायरीवर म्हणजे दारामध्ये लादीवर ठेवून द्यायचं.
हां. खूप सुंदर. याच्यामध्ये एकच साईज मिळेल की साईज वगैरे आहेत काय?
नाही, माझ्याकडे सध्या ही एकच साईज आहे.
ओके. आणि याच्यामध्ये ऑप्शन्स आपल्याला भरपूर मिळून जातील.
हां, भरपूर डिझाईन आहेत तशा.
बरोबर. आणि काय रेंज असेल यांची?
हे शंभर रुपये.
ओके.
पण डिटेल सांगाल ना तुम्ही?
सुंदर.
म्हणजे हा कोणत्या टाईपचा दिवा आहे किंवा हे काय आहे?
खूप छान. फक्त आपल्या ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त कलर्स भरायचे आहेत.
कलर भरायचे.
दिव्यांची पण नावं
बरोबर.
ही आहेत ना, हे देवींचे नावं आहेत ही फक्त.
अच्छा, जीवदानी माता प्रसन्न.
जीवदानी माता प्रसन्न. तुम्हाला कुठल्या देवीचं नाव पाहिजे ना ते पण तुम्हाला तयार करून मिळेल.
पुस्तकात तुमचं असेल ना, ते काढून टाकू
सुंदर. म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला रांगोळी भरायची आहे.
ह्या- हा, रांगोळी भरायची, हे ठेवायचं लादीवर आणि ह्याच्यामध्ये जसं हे केलं ना त्याच्यात फक्त रांगोळी भरायची.
साचे आहेत. हां. अच्छा.
हा, म्हणजे आपल्याला आता समज आज अ, गुरुवार आहे तर तुम्ही श्री स्वामी समर्थ स्वामींचं लिहू शकतात.
सुंदर. हां. बरोबर.
परत आज महालक्ष्मी देवीचा वार आहे, मग महालक्ष्मी प्रसन्न, हे सगळे असे आहेत.
म्हणजे याच्यामध्ये पूजेची सगळी विधी
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे सगळ्या
हो,
वगैरे सगळं लिहिलेलं आहे.
ऑप्शन्स आहेत.
ही रेणुका देव माता प्रसन्न आहे, गुरुदेव दत्त
अच्छा.
तसं पुस्तक तुमची काढा,
आहे,
सुंदर.
त्याच्यात पूर्ण डिटेल असेल ना.
परत एकवीरा आई, एकवीरा आई माता आहे, नंतर जय श्रीराम आहे.
अच्छा. सुंदर. फक्त आपल्याला याच्यामध्ये कलर्स भरायचे आहेत.
म्हणजे रांगोळी भरायची आणि ठेवायचं.
रांगोळी आले.
परत असे हे पण आहेत साचे पण आहेत, असे हे पावलं आहेत, परत एक कमळ आहे.
सो छोटे छोटे.
ह्याच्यात पण तुम्ही कलर कलर भरायचे आणि असं असं ठेवून द्यायचं आणि उचलायचं परत ते.
बरोबर. सुंदर.
हे शुभ लाभ आहे तसे. साडेपिन आहेत, या पण तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकतात.
हे तुम्ही त्याच्यानंतर मग नथ वगैरे, हे मुखवटे दाखवा.
आता संक्रांत आहे ते हळदी कुंकू येईल ना मार्गशीर्ष महिन्यामध्ये, ते आपण तुम्ही हे वाण म्हणून देऊ शकता.
नुसते मुखवटे हवे असेल तर नुसते मुखवटे येतात आपल्याकडे पूर्ण
ओके.
परत हे
वस्त्र आहे. नाहीतर मग ज्यांना मुखवटा नुसते लावायचे असेल, मुखवटे
आणि साडी पिनची प्राइस काय असणार आहे?
पन्नास रुपये
लावायचे असेल तर हे नारळाला हे लावू शकतो.
ओके. एक पीस सुद्धा आपण मागवू शकतो ना?
एक पीस. नाही, म्हणजे जवळजवळ प- अर्धा डझन, एक डझन,
हां.
तुम्हाला पण उशीर होणारच आहे,
ओके.
कारण एक पीसमध्ये जर कुरिअर चार्ज त्यांना परवडणार
तुम्हाला पण उशीर होणार आहे.
हां, बरोबर.
नाही.
पन्नास रुपये आणि ते.
हां, म्हणून तुम्ही स- सहा पीस किंवा बारा पीस मागू शकता.
हा वस्त्र याच्यात तीन चार कलर बनतात.
ओके. आणि जर पाहिजे तर व्हिजिट सुद्धा करू शकता शॉपला.
हां, व्हिजिट करू शकता. नाही तर मग पर्स पाहिजे असेल त्याच्याबरोबर हे असं तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटी मागून तुम्हाला मी देऊ शकते.
ओके. म्हणजे कॉम्बो पॅक बनवून तुम्ही घेऊ शकता.
हां, घेऊ शकतात.
बरोबर.
ही जर तुम्ही पर्स घेतली ना तर त्याच्यावर ही साडी पिन फ्री आहे. तुम्ही इथेही अडकू लावू शकतात, नाही तर इथे लावू शकता
हे असं हे
ओके.
आणि यूज करायची, म्हणजे सुंदर वाटते.
ओके. आणि सुंदर.
हां, ही दिसते पर्स
असं तांब्या आणि नारळ ठेवायचं.
नथ लावल्यावर.
त्याच्यानंतर मग आपला देवीचा मुखवटा,
नथ लावल्यावर.
सुंदर.
आणि ज्यांना देवीचा मुखवटा नसेल ठेवायचा आहे तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे की आपण
तुम्ही ही यूज करून अशी लावू पण शकता आणि अशी लाल करायची.
आता तुम्हाला ह्याच्या पर्स दाखवल्या आहेत, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काहीही आवडलं असेल तर तुम्ही कुरिअर ऑनलाईन मागू शकतात. जर तुम्ही वसई विरार नालासोपारामध्ये राहत असाल तर तुम्ही पार नाक्याला जानकी थिएटरच्या समोरच्या गल्लीमध्ये श्री साई समर्थ श्री समर्थ पूजा साहित्य दुकान आहे, त्या दुकानामध्ये या, तुम्हाला या सगळ्या गोष्टी भेटतील. तिकडे पूजेचे पण सामान आहे, टप्परवेअर पण आहेत आणि आता मार्गशीर्ष महिना आहे तर देवीचे मुखवटे पण भेटतील. अगरबत्त्या पण खूप साऱ्या मस्त मस्त आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि सुवासिक आहेत. तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा.
आणि जर ऑनलाईन मागवायचं असेल तर नंबर तुमचा सांगू शकता?
ऑनलाईन मागवायचं असेल तर तुम्ही कुरिअरमार्फत तुम्हाला मिळून जाईल. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight six nine eight double eight nine eight seven six आणि दुसरा एक आहे eight two zero eight six zero two nine three nine.
चालेल, thank you.
Welcome.
मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? I hope तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि ताईंनी जे आपल्याला ऑप्शन्स दाखवले आहेत या मार्गशीर्ष गुरुवारसाठी, तर तुम्ही नक्कीच या ताईंकडून खरेदी करा. अजून मार्गशीर्ष महिना यायला खूप काही वेळ, थोडा वेळ राहिलेला आपल्याकडे, तर तुम्ही नक्कीच कुमारिकांना देण्यासाठी छोटे छोटे वस्तू जे आहेत ते बजेट फ्रेंडलीमध्ये इथून खरेदी करू शकता. जर तुम्हाला शॉपला व्हिजिट करायचं असेल तर शॉपचा ॲड्रेस आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवर मिळून जाईल. जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. कसा वाटला कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात पीत राहा. Bye bye.